नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहतात 5 ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. मंडळी बघा, 5 ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, ही नाटकी प्रिया सायलीला म्हणते, तू या घरात आहे त्यामुळे मी माझ्या आईला त्रास देत आहे. मग मंडळी आता सायली म्हणते, मी या घरामधून गेल्यानंतर जर तू प्रतिमा आत्याशी चांगली वागली तर मग मी पुन्हा या घरात कधीच नाही येणार. आता मंडळी असं बोलून आहे ना सायली आता गेलेली आहे. मग आता ही प्रिया थोडीशी हसते. आता मंडळी बघा, आता या प्रियाने आहे ना या प्रतिमा आत्याचा असा हात पकडला आहे आणि मग मंडळी आता इकडे ना प्रतिमा आत्या थोडीशी घाबरतात आणि मग आता ही प्रिया प्रतिमा आत्यांना म्हणते, आता तुझी साथ द्यायला ती सायली या घरात येणार नाहीये, त्यामुळे आता तू बघच मी काय काय करते ते. आता मंडळी हे ऐकून आहे ना प्रतिमा ते थोडेसे घाबरतात आणि ते थोडेसे शॉक पण झालेले आहे मंडळी. आता तिथूनच मंडळी रविराज यांचा असा आवाज येतो आणि मग आता ते म्हणतात, ये सायली ये. आणि मग आता रविराज यांचा आवाज ऐकून ही प्रिया लय घाबरते मंडळी. आणि मग आता हे पुढे रविराज म्हणतात की आज जो तू उमरा ओलांडून आली माझी लेक म्हणून, आजपासून हेच तुझा माहेर आहे आणि ज्याला हे मान्य नाही त्यांनी या घरातून खुशाल बाहेर जावं. आता मंडळी हे ऐकून आहे ना सायली आता लय खुश होते, पण आता या नाटक्या प्रियाला ना लय मंडळी लय राग आलेला आहे. आणि मग आता त्या नाटक्या प्रियाने एकदम रागातून तिचा असा हात बंद करून घेतलेला आहे मंडळी. आता मंडळी बघा, आता सायली ना आता लय खुश असते, पण मंडळी अचानक आहे ना तिच्या कानात असा आवाज येतो, बाबा. आणि मग मंडळी आता ती अचानक थोडी अशी शॉक होते. आणि मंडळी आता इकडेच हा ट्रेलर संपवण्यात आलेला आहे. आणि मंडळी आता तर मला असं वाटायला लागले ना की आता सायलीला ना हळूहळू करून आठवतंय की रविराज आणि प्रतिमा आत्या हेच तिचे आई बाबा आहेत. पण मंडळी तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मंडळी प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.